नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ड्रीम मेकर्स अकॅडमीमध्ये. मित्रांनो, मागच्या वेळी आपण लसावी मसावी हा टॉपिक संपला, तो भाग एक होता, आज आपला टॉपिक काय, आपला आज पूर्ण फक्त लसावी शिकायचे आणि याच्यानंतरचा भाग जो राहील तिसरा, त्याच्यामध्ये फक्त आपण काय शिकणार आहोत, मसावी. तर चला सर्वांनी कनी एकदा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे पहा, आपला आजचा प्रश्न काय, हे पहा, एका करंडीतील पेरूंचे 8 किंवा 9 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येकी वेळी 3 पेरू उरतात, तर करंडीत कमीत कमी किती पेरू असतील? हे पहा, नवी मुंबईत सोडायला विचारलेला प्रश्न आहे. हे पहा, आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा 8 आणि 9 यांच्या लसावी, लसावी म्हणजे काय, दोघांच्या पाड्यात येणारी संख्या. आता पहा, दोघांच्या पाड्यात येणारी संख्या कोणती आहे, 72. हे पहा, प्रत्येक वेळी 3 उरतात, 3 उरतात म्हणजे आपल्याला तिथं प्लस करावं लागणार आहे. 72 आणि 3 किती झाली, 75. हे पहा, आपला ऑप्शन कोणता आला, 2 नंबर. हे पहा, आपण प्रत्येक प्रश्नामध्ये सोपी ट्रिक वापरणार आहेत. हां, सोपी ट्रिक वापरणार आहेत आपण. काय राहणार आहे आपली सोपी ट्रिक राहणार आहे. चला या पुढच्या प्रश्न. आता पहा, एका डब्यात काही चॉकलेट आहेत, 12 मुलांना प्रत्येकी सारखे चॉकलेट वाटले तर 8 चॉकलेट उरतात. तर डब्यातील 14 मुलांना सारखे वाटले तर 10 चॉकलेट उरतात, तर त्या डब्यात किती चॉकलेट आहेत? आता पहा, आपल्याला काय करावं लागणार आहे, 12 मुले आणि 14 मुले यांच्या लसावी घ्यावं लागणार आहे. आता पहा, यांच्या लसावी घेताना घ्यायच्या म्हणजे काय, दोघांच्या पाड्यात लवकरात लवकर येणारी संख्या. आपले जर पाडे पाहत असतील, दोघांच्या पाड्यात मला 84 दिसतो. आणि पहा, जेव्हा 12 मुलं होते तेव्हा 8 चॉकलेट उरतात, जेव्हा 14 मुले होते तेव्हा 10 चॉकलेट उरतात. हे पहा, इथं वजाबाकी सेम आली का 4, हे 4 आपल्याला इथून मायनस करायचे आहेत. 84 वजा 4 म्हणजे काय येईल, 80. आपला ऑप्शन कोणता आला, 3 नंबर. हे पहा, उरतात असा शब्द जेव्हा येत असेल ना तेव्हा वजाबाकी करायची. हां, एकूण लसावीमधून ही वजाबाकी वजा करायची. आता पहा, 1.6, 0.32, 0.048 यांच्या लसावी किती, लसावी विचारेला आहे. आता पहा, मी जर थोडंसं असं जर म्हटलं 16ला मी जर 16 10 लिहिला. हे पहा पॉईंट काढला, पॉईंट नंतर एक अंक होता तर खाली 10 लिहिला. इथं पहा 0.32 दिसतोय, पॉईंट नंतर 2 अंक म्हणजे खाली किती येईल? 100. इकडे लिहितोय मी 48. इथं पॉईंट नंतर 3 अंक आहेत म्हणून खाली किती लिहिल? 1000. आता पहा लसावी सांगितलं म्हणजे वरच्यांच्या काय घ्यावं लागेल? लसावी नाही, वरच्यांच्या लसावी घेता येतं, खालच्यांच्या काय घ्यावं लागेल? मसावी. आता पहा 16, 32, 48 यांच्या लसावी किती? आता पहा आपल्याला प्रत्येक ठिकाणी 96 96 दिलेलं आहे. आपण जर बघितलं ना तिघांच्या पाड्यात येणारी संख्या कोणती येईल? 96. हे पहा ऑप्शनमधूनच घेतलं मी. हा खाली म्हणजे वरच्यांच्या लसावी किती आला? 96. खालच्यांच्या मसावी घ्यायचा आहे. आता पहा मसावी म्हणजे काय? 10, 100 आणि 1000 यांच्या मसावी म्हणजे तिघही संख्या कोणाच्या पाड्यात येतात? आता पहा जर व्यवस्थित जर पाहिलं 10च्या पाड्यात 10 येतो, परत 10च्या पाड्यात 100 येतो, 10च्या पाड्यात 1000 पण येईल. तिघही संख्या 10च्या पाड्यात येतात म्हणजे मसावी काय आला? 10. आता पहा 96 छेद 10 याला मी काय लिहिल? 96 छेद 10 याला मी 9.6 लिहू शकतो. 9.6 आपलं उत्तर कुठे? 3 नंबर ऑप्शनला. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 9.6. चला या पुढच्या प्रश्नाकडे. आता पहा 2, 3, 4 यांच्या लसावी किती? लसावी काय राहतो? तिघांच्या पाड्यात येणारी संख्या, किंवा असं म्हणा जी संख्या मोठी असेल तिच्या पाडा म्हणा. आता पहा 2, 3, 4 यांच्यापैकी मोठी संख्या कोणती आली? 4. 4च्या पाडा म्हणा आणि त्याच्यामध्ये अशी संख्या शोधा की जी 2 आणि 3च्या पाड्यात असेल. 4च्या पाडा म्हणा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16. आता पहा मला 12 अशी संख्या दिसते ती 2च्या पण पाड्यात आहे आणि 3च्या पण पाड्यात आहे, म्हणजे 12 ही काय आली? तिघांच्या पाड्यात आली, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? 12. हे पहा एकदम सोपी पद्धत आहे, फक्त प्रॅक्टिसची गरज आहे. हा आता इकडे पहा 25, 75 आणि 100 यांच्या लसावी काढा. सर्व काय आहे? एक मिनिट एक मिनिट. हे पहा सर्व प्रॅक्टिसचा भाग आहे आणि सर्व काय आपले थोडेसे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत, सर्व PYQ आहेत. हां असे नाहीत का आपण पुस्तकातले घेतलेत, सर्व PYQ प्रश्न आहेत. आता पहा लसावी सांगितलं आहे 25, 75 आणि 100 यांच्या लसावी किती येईल? लसावी म्हणजे काय? तिघांच्या पाड्यात येणारी संख्या. आता पहा 100च्या पाड्यात तुम्ही 125 कधी पाहिला आहे का? नाही. आता पहा 100 कोणा कोणाला भागेल? 100च्या पाड्यात कोण येईल? ज्याच्या शेवटी 2 अंक आहेत त्यांना 100 पूर्ण भाग देईल आणि त्या संख्या 100च्या पाड्यात येतील. आता पहा मला 2 नंबर ऑप्शन असा दिसतोय की त्यांच्या एकक स्थानी 2 0 आहेत, म्हणजे तीच संख्या 100च्या पाड्यात येणार आहे. परत 75च्या पाड्यात पण मला 300 दिसतोय आणि 25च्या पाड्यात पण मला 300 येईल, कारण की 300च्या शेवटी 2 0 आहेत आणि 25 असल्यामुळे 25 ज्याच्या शेवटी 2 0 असेल त्याला पूर्ण भाग देऊन टाकतो, म्हणजे तिघांच्या पाड्यात येणारी संख्या कोणती? 300. आपण जर 3 नंबर ऑप्शन घेतला असता 150, आता पहा 150 100च्या पाड्यात येतो का? नाही.
हे पहा 325 पण 100च्या पाड्यात येणार नाही, म्हणजे आपण 3 ऑप्शन गेले, फक्त उरला कोणता 2 नंबर ऑप्शन. आता पहा पुढचा प्रश्न, दोन संख्येचे गुणाकार 31 74 आहे, मसावी 23, तर त्या संख्येच्या लसावी किती? हे पहा आपल्याला गुणाकार दिला असेल, गुणाकार नेहमी काय करायचा, अंशस्थानी लिहायचा, आणि त्याच्यासोबत मसावी किंवा लसावी दिला असेल तो कुठे लिहायचा, छेदस्थानी लिहायचा. मग आपल्याला भेटेल काय, लसावी. आता पहा लसावी काढायची आहे ना, यांच्या भागाकार करावा लागेल. हे पहा भागाकार करण्याची पण काय सोपी सोपी ट्रिक आहे आपल्याकडे. हां, तुम्हाला डिजिटल सम ही मेथड माहीत असणे गरजेचे आहे. डिजिटल सम म्हणजे काय, सर्व अंकांची बेरीज करणे. आता पहा 3 आणि 2 किती आले, 5. डिजिटल सम काय, डिजिटची सम, अंकांची बेरीज करणे. अंशस्थानी सर्व अंकांची बेरीज किती आली, हे बघ किती आली, 7 आणि 4 11, 11 आणि 1 12, 12 आणि 3 13 14 15, सर्व अंकांची बेरीज किती आली 15. परत 5 आणि 1 यांची बेरीज किती आली 6. हे पहा डिजिटल सम करताना छेदस्थानी, हे पहा डिजिटल सम करताना छेदस्थानी जर 2 आला तर 2 आणि 5ची जोडी हे लक्षात घ्या, 8 आणि 8ची जोडी लक्षात घ्या, 4 आणि 7ची जोडी लक्षात घ्या. डिजिटल सम करताना छेदस्थानी जर 5 असेल किंवा 2 असेल या दोघांची जोडी राहील, म्हणजे अंशाला 2 ने गुणणार आहे. छेदस्थानी जर 5 दिसतोय त्याची जोडी कोणी 2, मग मी 2 ने अंशाला गुणणार आहे, छेदाला विसरून जाणार आहे. यांचा गुणाकार किती आला 12, 6 गुणिले 2 12, आणि परत यांची अंकांची बेरीज म्हणजे किती 3. आता पहा मला अंकांची बेरीज 3 कुठे दिसते, हां 4 आणि 3 7 आणि 1 8 ऑप्शनमध्ये इथं अंकांची बेरीज आली 8, म्हणजे माझे उत्तर राहणार नाही. इथं 4 आणि 2 6 आणि 1 7, इथं अंकांची बेरीज 7 आली म्हणजे उत्तर राहणार नाही. आता पहा 8 आणि 1 9, 9 3 10 11 12, 12 म्हणजे किती, 12च्या अंकांची बेरीज जर केली इथं अंकांची बेरीज किती 3. पहा 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, 10 म्हणजे किती अंकांची बेरीज 1. म्हणजे पहा आता मला ऑप्शनमध्ये 3 कुठे दिसतोय, 3 नंबरला, म्हणजे 138, म्हणजे आपण माझे उत्तर काय आलं 138, ऑप्शन क्रमांक 3. हे पहा याच्यामध्ये आपण थोडंसं डिटेल लेक्चर आपण नंतर घेणार आहेत. हां, थोडं तुम्हाला जसं मी उदाहरण देते तसं थोडंफार शिकवत जातील. आता हे पहा पुढचा प्रश्न, 30 45 यांच्या लसावी काढा. 30 45च्या लसावी म्हणजे काय, दोघांच्या पाड्यात येणारी संख्या. आता पहा पर्याय क्रमांक पहिले घ्या, दोघांच्या पाड्यात 15 येणार आहे का नाही, 30च्या पाड्यात 15 येणार आहे का नाही, 45च्या पाड्यात 15 येणार आहे का नाही, त्याला कट करा. आता पहा 60 घ्या, 30च्या पाड्यात 60 येऊन जाईल, पण 45च्या पाड्यात 60 कधी येणार आहे का नाही.
आता बघा हे 30 आहे आणि 45 आहे. 45च्या पाड्या जर म्हटलं 45 दुने 90, 90 ही संख्या मला 30च्या पाड्यात दिसते. हां, म्हणजे लवकरात लवकर येणारी संख्या ही दिसते मला. लसावी काय राहतो, दोघांच्या पाड्यात लवकरात लवकर येणारी संख्या म्हणजे 90 आपलं उत्तर राहणार आहे. हे पहा आपल्याला 1350 येईल का नाही आपल्याला माहीत नाही, पण लवकरात लवकर दोघांच्या पाड्यात येणारी संख्या कोणती सापडली? 90. म्हणजे आपलं उत्तर कोणतं राहणार आहे? ऑप्शन क्रमांक 4. हे पहा 12 18 24 यांच्या लसावी. 12 18 24 यांच्या लसावी म्हणजे काय? तिघांच्या पाड्यात येणारी संख्या. आता पहा तिघांच्या पाड्यात येणारी संख्या आता मी कसं बघणार आहे? 90 तिघांच्या ह्या 12 18 24च्या पाड्यात कधी दिसते का आपल्याला? नाही, कधी दिसत नाही. आता 12 18 24 यांच्या पाड्यात 60 कधी पाहिला आहे का तुम्ही? नाही, म्हणजे हे पण आपलं उत्तर नाही. आता पहा 12 18 24 यांच्या पाड्यात 96 पाहिला आहे का? पहा 96 12च्या पाड्यात येतो, 24च्या पाड्यात येतो, पण 18च्या पाड्यात 96 कधी पाहिला आहे का? नाही, म्हणजे हे पण उत्तर नाही. म्हणजे आता उरलेलं उत्तर काय आहे आपलं? फायनल आन्सर आहे. पहा 12च्या पाड्यात 72 येतो, 18च्या पाड्यात 72 येतो, 24च्या पाड्यात 72 येतो, म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक काय? 4. हे पहा दोन अंकी संख्येचे गुणाकार 12 80 आहे, त्यांचे मसावी 4 आहे, तर लसावी किती? आता पहा मी काय सांगितलं, गुणाकार नेहमी अंशामध्ये घ्यायचा आणि त्याच्या जोडीला मसावी किंवा लसावी आला ते कुठे घेणार आहे? छेदामध्ये. आता यांच्या भागाकार पहा 4 1 4, 4 3 12. आता पहा 3 कुठे दिसतंय मला सुरुवातीला? इथं 200 दिसतंय एक सुरुवातीला, इथं 3 दिसतंय, 5 दिसतंय, 1 दिसतंय. 3 सुरुवातीला कुठे दिसतंय? 2 नंबर क्रमांकामध्ये. म्हणजे आता पूर्ण भागाकार करायची गरज आहे का मला? नाही, तरी करून घ्या. 4 3 12, 4 2 8 आणि तो 0. हे पहा भागाकार करताना पहिल्या अंकावरती लक्ष ठेवत चला. हां, इथं 2 दिसत होता पहिल्या ऑप्शनमध्ये, ते उत्तर नाही. 3 नंबर ऑप्शनमध्ये पहिल्यांदा 5 दिसत होता, म्हणजे ते उत्तर नाही. इथं 2 दिसत होता, ते उत्तर नाही. म्हणजे मी ओळखून घेतलं की 3 आला म्हणजे 3 कुठे दिसतंय हे, म्हणजे आपल्याला पूर्ण भागाकार करायची गरज होती का? नाही. हे पहा एक एक सेकंद महत्त्वाचे आपल्याला. हे पहा 12 18 आणि 108 यांच्या लसावी किती? लसावीचा अर्थ काय सांगितला? तिघांच्या पाड्यात येणारी संख्या. आता पहा 18 72 आणि 108. आता पहा 18 उत्तर राहणार आहे का? नाही. 18 18च्या पाड्यात येते, 72च्या पाड्यात 18 येतो का? नाही. आता पहा 116 तुम्ही पाहिला आहे का तिघांच्या पाड्यात? आता पहा 108, 108च्या दुप्पट किती होईल? 216. पण 116 व 108च्या पाड्यात येणार आहे का? नाही, म्हणजे हे पण उत्तर राहणार नाही. आता पहा इकडे बघा, आता 3 नंबर ऑप्शनमध्ये 108च्या पाड्यात मला 216 दिसेल, 108ची दुप्पट जर केली तर, बरोबर आहे. हां, परत तुम्ही जर भाग देऊन पाहिला, आता पहा इथं काय आहे 108, एक मिनिट हा, 108 इकडे बघा 108. परत आपला काय 18 72, 18च्या पाड्यात 108 येऊन जातो, म्हणजे मी आता एक 18ला घेणार नाही, 72 आणि 108च्या. आता पहा 72च्या पण पाड्यात मला 108 दिसतोय, बरोबर आहे, म्हणजे 108च घेईल मी आता, म्हणजे आता याला घेणार नाही. मग आता पहा 108 तिथं ऑप्शनमध्ये दिसतोय का नाही, मग 108चे दुप्पट करून पाहिजे मी 216, म्हणजे उत्तर माझ्या काय आला 216 ऑप्शनमध्ये दिसतोय. जर 216 दिसला नसता मी अजून 108च्या 3 पट केले असते आणि ती संख्या इथं पाहिली असती. हे पहा समजत नसताना थोडंसं व्हिडिओ पॉज करून पहा, म्हणण्याचा प्रयत्न काय करतोय मी. तिघांच्या पाड्यात येणारी संख्या 108मध्ये मला 18 दिसून गेला, 108च्या मध्ये मला 18 दिसून गेला, म्हणजे 18च्या माझे काम आटोपलं. आता 72, 72च्या पाड्यात मला 108 दिसून गेला, मग 72च्या काम आटोपलं, मग 108 हा त्या दोघांच्या लस राहिला असता, पण 108 मला इथे दिसतोय एक ऑप्शनमध्ये नाही. मी काय केलं 108ची दुप्पट करून पाहिले, 108ची दुप्पट किती आली 216, 216 ऑप्शनमध्ये दिसला का? हो, ऑप्शन क्रमांक 3मध्ये. पहा महत्त्वाचे प्रश्न आहेत हा, सोपी ट्रिक आहे, लक्षात घ्या व्यवस्थित. आता पहा एकदम भारी प्रश्न आहे. एका संख्येला 3 5 ने किंवा 7 ने भागितले तर प्रत्येक वेळी 2 उरतं. आता पहा इथं काय करणार, 3 5 7 यांच्या लसावी, 3 5 7 यांच्या लसावी. हे पहा सर्व विषम संख्यात आणि नियम असा आहे सर्व जर विषम संख्या असतील त्यांच्या गुणाकार म्हणजे त्यांच्या लसावी राहतो. तिघांच्या गुणाकार काय येणार आहे 5 3 15, 15 7 5 असे, म्हणजे त्यांच्या लसावी किती आला 105 आणि 2 उरते, 2 उरते म्हणजे काय अधिक 105 आणि 2 किती आले 107, 107 दिसतोय का ऑप्शनमध्ये? हो, 4 नंबर क्रमांक. आता पहा यापुढे हा पुढच्या प्रश्नामध्ये जाऊ. दोन संख्यांचा गुणाकार किती आहे 252. हे पहा मी सांगितलं गुणाकार नेहमी अंशाला पाहिजे, त्याच्यासोबत मसावी किंवा लसावी आला त्याला छेदामध्ये लिहा. आता पहा 6ने भागा, 6ने भागताना 6च्या पाड्यात 6 चौक 24, 4 आला. ऑप्शनमध्ये 4 सुरुवातीला कुठे दिसतं तुम्हाला 1 नंबर ऑप्शनला, म्हणजे त्याचे उत्तर आहे, बाकीचं काम करायची गरज नाही. म्हणजे तुमच्या ऑटोमॅटिक भागाकार केला, उत्तर काय निघणार आहे 42. आता पहा एका संख्येला 12ने भागल्यास 7 उरते, 15ने भागल्यास 10 उरते. आता पहा 12 वजा 7 इकडे करा, 15 वजा 7 यांची वजाबाकी किती आली 12 7 गेले 5. हे पहा 15ने भागितला 10 उरते, इथं 10 येणार आहे 10, 15 मध्ये 10 गेले 5. आता पहा 12 आणि 15 यांच्या लसावी घ्यायच्या आणि त्याच्यामधून 5 वजा करायचे.
आता पहा 12 आणि 15च्या लसावी कसा निघणार आहे? दोघांच्या पाड्यात येणारी संख्या मी जर आता पहा सर्वात मोठ्या संख्येच्या पाडा म्हणायच्या आणि त्याच्यामध्ये अशी संख्या बघायची की ती 12च्या पण पाड्यात येते. तर पहा 15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 60, 60 अशी संख्या दिसली ती मला ती 12च्या पण पाड्यात येते. मग दोघांच्या लसावी किती आला? 60. आणि ही जी कॉमन वजाबाकी राहते ती इथून मायनस करायची. 60 वजा 5 किती आले? 55. उत्तर कोणतं आलं आपलं? पर्याय क्रमांक 4. आता पहा पुढचा प्रश्न काय? दोन संख्यांच्या लसावी 240 व मसावी 8 आहे, त्यापैकी एक संख्या 40 असेल तर दुसरी संख्या काय? आता पहा तुम्हाला असं दिलं असेल लसावी आणि मसावी देऊन टाकला असेल आणि एक संख्या दिली असेल, काय करायचं? अशा वेळी लसावी आणि मसावी यांच्या गुणाकारात पाहिजे अंशामध्ये, आणि दिलेली जी एक संख्या असेल कोणतीही ती कुठे लिहायची? छेदामध्ये. लसावी मसावी यांच्या गुणाकार अंशामध्ये आणि छेदस्थानी दिलेली एक संख्या पाहिजे. आता पहा 1 0 गेला, 1 0 गेला, 4 1 4, 4 2 किती आले? 8. 24 गुणिला 2, 24 दुने 48. कोणता ऑप्शन आहे? ऑप्शन क्रमांक 3. आता पहा 18 आणि 24 <clears throat> यांच्या लसावी किती? यांच्या लसावी विचारलेला आहे म्हणजे काय? दोघांच्या पाड्यात येणारी संख्या. आता पहा काय करायचं, 18 आणि 24 दिला आहे ना, सर्वात मोठी संख्या घ्यायची, तिच्या पाड्या म्हणा 24 1 24, 24 दुने किती? 48. पाडे पाठ पाहिजे आपले. हां, 24 त्रिक 72. आता पहा मी 3पर्यंत आलो, 72, तेवढ्यात मला असं वाटलं 18च्या पण पाड्यात काय 72 आहे, म्हणजे दोघांच्या पाड्यात लवकरात लवकर येणारी संख्या कोणती आहे? 72. 72 दिसतोय का आपल्याला? हो, 72 आहे. आता पहा 100 दोघांच्या पाड्यात येत नाही, सर्वांना माहिती आहे. दोघांच्या पाड्यात 80 येत नाही, सर्वांना माहिती आहे. हां, 18 आणि 24 यांच्या पाड्यात 84 येतो का? नाही. पाडे म्हणून घ्या, 24 त्रिक 72, 24 चौक 96 येऊन जातो, 84 येत नाही, बरोबर आहे. तर पहा आपण किती प्रश्न घेतले? हे पहा आपले 15 प्रश्न झालेले आहेत. किती झाले? 15 प्रश्न झालेले आहेत. हे पहा आता याच्या पुढचा टॉपिक काय राहणार आहे आपला? पूर्ण मसावी. काय राहणार आहे? मसावी राहणार आहे आपला. हे पहा मित्रांनो, ज्यांना ऑफलाईन बॅच लावायची असेल ना, ऑफलाईन बॅच लावायची असेल, आपला क्लास आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यात एरंडोल तालुक्यात आपला ऑफलाईन क्लास राहतो. ज्यांना आपले लेक्चर आवडत असेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ऑफलाईन क्लाससाठी ह्या क्रमांकावर कॉल करा, 98 60 17 76 98. माफक दरात आपल्या इथं कोर्सेस आहेत, पोलीस भरती, आर्मी, SSC GD, railway, NTPC, हां, SSC CGL, SSC GD, CHSL. हे पहा SSCचे सर्व एक्झाम आहेत ची तयारी, परत पोलीस भरती विशेष करून, परत रेल्वे, हे बघा, सर्व क्लासेस आपल्या इथं घेतले जातात. हां, ज्यांना लावायचे असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. हे पहा, आपला पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर येईल. हां, चला भेटू नंतर मग आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.